संस्था शिकवू शकते.
हं.
आणि मग त्यांना शिकवल्यानंतर ते जर का चाललं, म्हणजे आता जसं आमच्याकडचा हा प्रोजेक्ट
तर इन्फ्रास्ट्रक्चर किती, त्याला किती अ, लागतं कॅपिटल?
नाही, एक टाकं बनवायचं, एक एक टाकं बनवायचं, एक
व्हिडिओ करते मी, चालेल ना?
ओके.
एक एक टाकं बनवायचं, गावातला खर्चा कि कचरा किती आहे हे बघावं
किती बाय कितीचं?
मी एका
लागतं.
नाही, एक नॉर्मल गाव समजा.
Akshar Manav ऑनलाईन समूहाशी जोडलेली
एक दोन अडीचशे तीनशे लोकांचं गाव घरांचं
अ,
आहे.
गाव असेल,
नाही, दोन हजार.
त्यात आमचे ऐंशी ग्रुप काम करतात.
हां, तर त्या गावामध्ये
तर हे त्यामध्ये हा पण आहे.
हां, बोल.
तर त्यात मी टाकेल की इथे मी आज भेट दिलेली.
अरे हां हां हो हो ऑल राईट.
AKSHAR_manav आमचा ऑनलाईन समूह आहे.
अच्छा
ऐंशी ग्रुप्स आहेत वेगवेगळे, मदतीचे, हे ते सगळं सगळंच आहे, उद्योग, हा कचरा व्यवस्थापन वगैरे.
अच्छा. येतो कृपया बसवून ठेव, थोडा वेळ जेवण करून जा मग.
तर त्यासाठी हा हे एक खूप छान आहे. तर तुम्ही थोडं सांगा तुमच्या संस्थेबद्दल, चालेल.
अच्छा अच्छा, ओके.
कचरा व्यवस्थापन ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सध्या आता झालेली आहे स्वच्छ भारत अभियानामुळे.
थांब जरा.
आणि त्याच्यामध्ये आपल्या घरामधनं जो कचरा निघतो त्याच्यामध्ये पहिली जबाबदारी आपली आहे की घरातला कचरा हा तीन वेगवेगळ्या डस्टबिनमध्ये गोळा केला पाहिजे. त्यातली एक डस्टबिन ही किचनमधनं, स्वयंपाकघरातनं निघणाऱ्या कचऱ्याची असावी, त्याच्यामध्ये ओला कचरा जमा केला पाहिजे फक्त. आणि दुसरी डस्टबिन जी असेल ती त्याच्यामध्ये सुका कचरा, म्हणजे प्लास्टिकचे पाऊच आहेत, बाटल्या आहेत, काचेच्या बाटल्या आहेत, जे काही सुका कचरा आहे. आणि तिसरी डस्टबिन घरामध्ये जी असावी ती घरगुती घातक कचऱ्यासाठी, त्याच्यामध्ये बॅटरी सेल किंवा डायपर्स असतील घरामध्ये किंवा सॅनिटरी पॅड्स असतील, ते सगळे त्या तिसऱ्या डस्टबिनमध्ये गोळा करावे. आणि तसा वेगवेगळा कचरा हा कचरा गाडीला द्यावा ही प्रत्येक व्यक्तीची घरामध्ये जबाबदारी आहे. तर हे करण्यासाठी ही पहिली स्टेप आहे कचरा व्यवस्थापनातली. मग तो कचरा वाहून नेणं, वेगवेगळा वाहून नेणं आणि त्या कचऱ्याचं डिस्पोजल करणं ही नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीची जबाबदारी होते. गावामध्ये किंवा घरामध्ये आपल्याकडनं जो घरामध्ये ओला कचरा निघतो तो गाडीला देण्यापेक्षा जर का आपण त्याचं घरातल्या घरात छोट्या पद्धतीने खत तयार केलं तर आपल्या फुलझाडांसाठी त्याचं खत देखील आपल्याला मिळू शकतं. आणि ओला सुका कचरा जो आपल्या घरामध्ये येतो त्यातल्या ज्या प्लास्टिकच्या बाटल्यांचा कचरा आहे त्या बाटल्या आपण वेगळ्या जमा केल्या तर त्या बाटल्या पुढे विकता येतात कबाडीवाल्याला, त्याच्यातनं पाच पन्नास रुपयाचं इन्कम हे घरासाठी होऊ शकतं. घरातल्या मुलांना वगैरे त्याची सवय लावली तर त्यांचा पॉकेट मनी त्याच्यातनं निघतो आणि त्या बाटल्या ते विकायला उत्सुक राहतात. अशा पद्धतीने घरातल्या घरात कचऱ्याचं जितकं व्यवस्थापन केलं तितका ग्रामपंचायतीवरती किंवा नगरपरिषदेवरती भार कमी होणार, एवढं मला वाटतं.
तुमच्या तुमच्या संस्थेबद्दल सांगा ना, तुमचा परिचय सांगा.
आमची माझं नाव जयंत पाठक आहे.
हं.
मी या All India Institute of Local Self गव्हर्नमेंटचा संचालक आहे.
हं.
आमच्याकडे स्वच्छता निरीक्षक नावाचा एक अभ्यासक्रम आहे, पदविका अभ्यासक्रम आहे. बारावी नंतर तो करता येतो.
हं.
बारावी विज्ञान असेल आणि बी एस सी वगैरे केलेल्या विद्यार्थ्यांनी तो कोर्स केला तर त्यांना अधिक अपॉर्च्युनिटी आहे.
हं.
अदरवाईज बाकीच्या सगळ्या लोकांनी जर का हा कोर्स केला तर त्यांना नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती इथे सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून, स्वच्छता निरीक्षक म्हणून नोकरीच्या संधी मिळतात. दुसरा आमच्याकडे फायरमनचा कोर्स आहे. तो कोर्स दहावीनंतर करता येतो, अठराशे अठरा ते तीस वयाच्या लोकांना करता येतो.
पोलीस भरतीसाठी जो शारीरिक क्रायटेरिया असतो तो त्याच्यामध्ये असतो. तो कोर्स केल्यानंतर ॲज ए फायरमन वेगवेगळ्या ठिकाणी प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमध्ये नोकरीच्या अपॉर्च्युनिटीज असतात. तो सहा महिन्याचा कोर्स आहे. स्वच्छता निरीक्षक एक वर्षाचा कोर्स आहे. तर असे दोन कोर्सेस आमच्या संस्थेमध्ये चालतात. आमची संस्था गोकुलपेठमध्ये आहे. या संस्थेला जर का आपण भेट दिली तर तुम्हाला या कोर्सेसची अधिक माहिती मिळू शकते.
Thank you sir.
धन्यवाद.
गोकुळपेठ हे नागपूरमध्ये आहे. मी पूजा नाखले, AKSHAR MANAV.